नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, Harbharyachi bhaji. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा. इथं भाजी मी बाजरीच्या भाकरीबरोबर केलेली आहे. भाकरीबरोबर खूप सुंदर लागते Harbharyachi bhaji आणि ही भाजी थंडीच्या सीझनमध्येच मिळते. चला तर आपण सुरुवात करूया. इथं ही भाजी बघा मी मार्केटमधून आणलेली आहे. आता या भाजीला मी अशी थोडीशी झटकून स्वच्छ करून घेणार आहे. भाजीवर काय थोडी घाण धूळ वगैरे असेल तर याच्यासाठी मी अशी भाजी झटकून घेणार आहे. दोन ते तीन वेळा मी अशी झटकून घेणार आहे सगळी भाजी. आता भाजी झटकून झाल्यानंतर मी आता ही चिरून घेणार आहे भाजी. हे बघा, अशा पद्धतीने मी भाजी चिरून घेणार आहे. ही भाजी अजिबात धुवायची नाही, फक्त स्वच्छ झाडायची, झटकायची आणि चिरून घ्यायची, कारण या भाजीला थोडी आंब असते, आंबट असते ही भाजी, त्यामुळे या भाजीला धुवायची नाही. हे बघा, भाजी इथे मी सगळी चिरून घेतलेली आहे. आता भाजीला भरपूर आता लसूण घालायचा आहे आणि हिरवी मिरची. लसणाने खूप छान टेस्ट येते भाजीला, त्याच्यामुळं भरपूर लसूण घालायचा. आता कढईमध्ये मी इथं तीन पळी तेल घातलेलं आहे. याच्यानंतर मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं भाजल्यानंतर लसूण इथं मी टेचून घातलेला आहे. आता लसूण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे पहिल्यांदा. याच्यानंतर हिरवी मिरची घालणार आहे मी. हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण आणि हिरवी मिरची इथं आपली भाजून झालेली आहे. तर गॅस कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये चिरलेली भाजी इथं घालायची आहे. आता इथं मी भाजी बघा सगळी घालून घेणार आहे. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे पहिल्यांदा. खूप छान लागते भाजी, अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. आता याच्यामध्ये मी अंदाजे पाणी घालणार आहे. इथं अंदाजे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण ही भाजी जी आहे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याच्यासाठी मी इथं अंदाजे पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर मी पहिल्यांदा मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित भाजी.
भाजी मिक्स करून झाल्यानंतर इथं मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी भाजी मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर मी झाकण ठेवणार आहे मीडियम गॅसवरती सात ते आठ मिनिटासाठी. आता आठ मिनिटानंतर मी झाकण काढून भाजी ही पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आपल्याला सात ते आठ मिनिटासाठी मीडियम गॅसवर. आता पुन्हा एकदा झाकण काढून ही भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता थोडंसं पाणी भाजीतलं आटल्यानंतर इथं मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. थोडंसं मोठं वाटलेलं आहे हे शेंगदाण्याचं कूट. इथं मी सात ते आठ चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ही मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर मी याच्यावर मी अर्धा लिंबाचा रस पिळणार आहे. कधी कधी भाजीला आंब कमी असते, कमी आंबट असते, याच्यासाठी मी वरून अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. आता लिंबू पिळून झाल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा मी भाजीवर झाकण ठेवणार आहे. आता मी गॅस एकदम कमी केलेला आहे आणि पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहे. आता पाच मिनिटानंतर मी पुन्हा एकदा झाकण काढलेलं आहे. हे बघा, आता आपल्या भाजीतलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि भाजी आपली इथं मस्तपैकी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अतिशय सुंदर लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे भाजी ती. खूप सुंदर लागते अशी ही Harbharyachi bhaji. कशी वाटली रेसिपी माझी कमेंट करून नक्की सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.